नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र घरी शगुनाचं सामान आलेलं नसतं, त्यामुळे त्यांना उशीर होत असतो. तेव्हा मात्र प्रताप म्हणतो, मी फोन करून कळवतो त्यांना, ते डायरेक्ट तिकडेच पाठवतील. पण इकडे लगेचच अश्विन नाराज होतो, मी त्याच्यावर काहीतरी स्पेशल असा मेसेज पण लिहिला होता, त्यामुळे आता सगळेजण त्याला चिडवू लागतात. दुसरीकडे मात्र प्रतिमाकडे सगळेजण आल्यामुळे ते म्हणतात की आम्ही रविराजला भेटायला नाही, तुलाच भेटायला आलो. तेव्हा ते म्हणतात की आम्ही आलो असतो तर त्याला आवडलं पण नसतं. दुसरीकडे मात्र आता कुरिअर बॉय मात्र ते सगळं सामान घेऊन येतो आणि तो पाणी मागतो प्यायला. त्यामुळे आता पाणी त्यावर सांडतं आणि त्यावरचं सगळं नाव वगैरे सगळं पुसून जातं. इकडे मात्र आता विमल सगळा घडलेला प्रकार सांगते की मी मगाशी कॉफी घेऊन गेले होते रूममध्ये, तर कल्पनाताई मला ओरडल्या आणि त्या म्हटल्या की तुला नॉक करून येता येत नाही का, कशाला आमचं बोलणं ऐकते, जा इथनं. तर तेव्हा सायलीला तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं की आई तुमच्याशी असं कसं वागू शकल्या. तेव्हा आता विमल म्हणते, या गोष्टीचं आश्चर्य मलाही वाटतं आहे. दुसरीकडे मात्र आता तिच्या लग्नाचा विषय प्रतिमासमोर काढण्यात येतो, तेव्हा मात्र प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो की या दोघांचं लग्न तुमच्या मनात कसा काय विचार आला. तेव्हा मात्र आता सगळं सांगितल्यावर सगळ्या गोष्टीला ते तयार होते आणि त्यानंतर प्रतिमा म्हणते, खरं तर एका जावयामध्ये जे काही गुण पाहिजे असतात ते सगळे अश्विनमध्ये आहे. तर लगेच प्रताप म्हणतो, म्हणजे तू या लग्नाला तयार आहेस ना प्रतिमा? तर प्रतिमा होकार देते आणि आता प्रिया मात्र खूप खुश होते आणि तिला मिठी मारते. दुसरीकडे आता सुभेदार तिच्या पुढे एक अट ठेवतात की आम्हाला माहिती आहे रविराज या लग्नाला तयार होणार नाही. त्यामुळे आता प्रियाने सांगितल्याप्रमाणे सुभेदार आता प्रतिमासमोर बोलतात की रविराजला लग्न होईपर्यंत मात्र ही गोष्ट कळता कामा नये. प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो, ती या गोष्टीला तयार नसते, पण आता लेकीच्या सुखापुढे ती तयार होते आणि आता प्रताप म्हणतो की त्यांचा संसार सुरू झाल्यावर रविराजला आनंदच होणार आहे. आणि दुसरीकडे पूर्ण आजी तिला ब्लॅकमेल करते की मी हिला घरी माझी नातसून आणली ना तर मी डोळे मिटायला मोकळी. दुसरीकडे मात्र आता सायलीला या गोष्टीचा सगळे शंका येते, त्यामुळे ती लगेचच आता अर्जुनला फोनवर कळवते. तेव्हा तो म्हणतो, चांगली गोष्ट आहे ना त्या तन्वीचं लग्न होत असेल तर. दुसरीकडे मात्र घरी आल्यावर पुन्हा सायली अर्जुनशी त्याच विषयावर बोलते, पण ती म्हणते, तुम्हाला या गोष्टीचं नवल नाही वाटत का? जर तिचं लग्न झालं असतं तर तिने किती मोठी दवंडी पिटली असती, बढाया मारल्या असत्या, पण तसं काहीच होत नाहीये, नक्कीच काहीतरी गडबड आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमन प्रियाच्या रूममध्ये येते आणि ती म्हणते, बापरे, असं वाटतं आहे की तुम्ही दोघींनी काहीतरी छान प्लॅन केला आहे, मला का सांगितलं नाही? मला असं वाटतं आहे लेकीच्या लग्नासाठी आई तिला स्वतः तयार करत आहे. हे ऐकून मात्र दोघींनाही प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी म्हणतात की सगळ्यांपासून लग्न लपून ठेवायचं आहे हे मान्य आहे, पण मग काय तू अशाच कपड्यात येणार आहेस का? तू नवरदेव वाटतो का? तेव्हा लगेचच अश्विन म्हणतो, मी इथनं घरातून नवरदेव म्हणून बाहेर पडणार नाही आणि तो कपड्यांची बॅग घेऊन बाहेर निघतो. हे मात्र सायली बघते. त्यानंतर आता प्रताप जाताना विमलला सांगतो की मी माझ्या मित्राच्या मुलाच्या साखरपुड्याला चाललो आहे. दुसरीकडे मात्र सायलीला शंका येते म्हणून ती कोर्टात पोहोचते आणि सगळीकडे मात्र आता सगळेजण कोर्टात आलेले असतात आणि त्या दोघांच्या लग्नासाठी अश्विनने मात्र अजून एक विटनेस आणलेला असतो तन्वीच्या बाजूने आणि अर्जुन सुद्धा तिथे पोहोचलेला असतो. आता अर्जुन आणि सायली मात्र अश्विन आणि तन्वीचं लग्न थांबवू शकतील का? आणि रविराजला ही बातमी कळल्यावर आता रविराज मात्र कितपत ह्या दोघींवर किंवा अख्ख्या सुभेदारांवर चिडणार आहे हे सुद्धा येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.